नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया मुलगी वयात आल्यानंतर काय काळजी घ्यावी, वयात आलेल्या मुलीकडे कोणत्या गरजेच्या वस्तू असायला पाहिजेत, आईचं मार्गदर्शन कसं असावं, वयात आलेल्या मुलींनी स्वतःची स्वच्छतेची काळजी कशी घ्यावी हे बघणार आहोत. याआधीच्या व्हिडिओमध्ये मी मुलगी वयात यायच्या आधी आईने काय पूर्वतयारी करावी हे दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा, जेणेकरून मुलगी वयात यायच्या आधी पूर्वतयारी केली तर मुलगी वयात आल्यावर तो काळ तिला जड जाणार नाही. या वयामध्ये मुलींमध्ये अनेक शारीरिक मानसिक बदल होत असतात, तर त्याच्याबद्दलसुद्धा माहिती सांगणार आहे. मुलगी वयात आल्यानंतर सगळ्यात जास्त तिला आईच्या मार्गदर्शनाची गरज असते. आईने कसं मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा कोणकोणत्या गोष्टी मुलीला सांगितल्या पाहिजे वयात आल्यानंतर, हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी मुलगी वयात आल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी असायला पाहिजे मुलीकडे हे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी बघूया क्लॉथ्स. तर मुलगी वयात आल्यानंतर तिच्याकडे या प्रकारचे इनरवेअर असायला पाहिजेत, जसं की स्पोर्ट्स ब्रा किंवा मग ह्या अशा स्लीप. स्पोर्ट्स ब्राच घ्या शक्यतो, कारण की वयात आल्यानंतर चेस्टचा आकार बदलतो तेव्हा हे कामी येतात. अशा ज्या हुकवाल्या ब्रा असतात जे की आपण वापरतो त्या शक्यतो घेऊ नका, मुलींना सवय नसते, त्यामुळं ते एकदम पाठीला वगैरे टोचल्यासारखं होतं. स्पोर्ट्स बा ब्रा अगदी कम्फर्टेबल आहेत वापरायला, त्यामुळं स्पोर्ट्स ब्रा नक्की घ्या. त्यानंतर वयात आल्यानंतर मंथली पिरियड येते, त्याच्यामुळं मग पॅन्टीला डाग पडतात आणि त्या डाग पडलेल्या पॅन्टी मुली वापरायला नको म्हणतात, ते सगळंच नवीन असतं त्यांच्यासाठी, त्याच्यामुळं त्यांना घाण वाटतं. त्यामुळं जे पॅन्टी आहेत त्याचे तीन चार पेअर नक्की ठेवा, फक्त पिरियडमध्ये वापरण्यासाठी, आणि रेग्युलर वापरासाठी दोन असतील तरी चालतील. त्यानंतर मुलगी वयात आल्यानंतर अशा प्रकारचा एक छोटासा टॉवेल ठेवा तिच्या कपड्यांमध्ये. खेळून आल्यानंतर घाम येतो तेव्हा फेस वॉश वगैरे केला तर पुसायला अगदी सोपं जातं, म्हणून छोटंसं टॉवेल नक्की ठेवा. त्यानंतर मंथली पिरियड येते तर जो कोणत्या ब्रँडचं तुम्ही पॅड वापरत असाल ते पॅड ठेवा, ऑर्गॅनिक पॅडसुद्धा वापरू शकता. तसेच इथे हे क्लॉथ पॅड आहेत, तर हे खूप जास्त ब्लिडिंग होत असेल तर वापरू नका. चौथ्या पाचव्या दिवशी कमी ब्लिडिंग होतं किंवा व्हाईट डिस्चार्ज होतो मुलींना, त्यासाठी हे युजफुल आहे.
खूप सॉफ्ट आहे, बाहेरच्या साईडने बघितलं तर लीकसुद्धा होत नाही. हे फक्त खूप जास्त ब्लिडिंग होत असेल तर कदाचित लीक होऊ शकतं, त्याच्यामुळं जास्त ब्लिडिंग होत असेल तर वापरू नका. आता हे पॅन्टीला अशा प्रकारे तुम्ही लावू शकता. याला एक टच बटन दिलेला आहे, अशा प्रकारे पॅन्टीला लावून वापरू शकता. वापरायला अगदी कम्फर्टेबल आहे. व्हाईट डिस्चार्ज होत असेल तर मुलींना नको वाटतं ते पॅन्टीला ओलं लागतं, त्याच्यामुळं ही अशी कम्फर्टेबल क्लॉथ पॅड वापरायला देऊ शकता. वॉश करून झाले की गरम पाण्यामध्ये डेटॉल टाकून वॉश करून व्यवस्थित त्याला वाळवून बॅगमध्ये ठेवू शकता. मुलींना पहिल्यांदाच जर पिरियड आली तर म पॅड कसं वापरायचं काय नाही हे माहिती नसतं. या खूप कमी वयामध्ये आजकाल मुली मोठ्या होत्या, अल्लड वय असतं, काहीच माहिती नसते. पॅड वापरायला नको वाटत असेल तर अशा प्रकारे पिरियड पॅम्पर येतात, ते खास पिरियडसाठीच असतात, ते वापरू शकता जोपर्यंत त्यांना पॅडची सवय होत नाही तोपर्यंत. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की मुलींचं जे सामान असतं जे की ते पिरियडमध्ये वापरतात तर ते वेगळं त्यांचं सामान एका बॅगमध्ये किंवा एखाद्या अशा बास्केटमध्ये वगैरे वेगळं ठेवून द्या. या वयामध्ये खूप मूड स्विंग होतात, कधी त्या हॅपी असतात तर कधी मध्येच चिडचिड होते. त्यांचं सामान जागच्या जागेवर ठेवलं तर अगदी त्यांची चिडचिड होणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हायजीन. पिरियडमध्ये किंवा व्हाईट डिस्चार्ज होत असतो त्याच्यामुळं रॅश होतं किंवा जो प्रायव्हेट पार्ट आहे तिथे खाज येते, तर काय करायचं, हे व्ही वॉश प्लस आहे, तर आठवड्यातून एक ते दोन वेळा आंघोळीच्या वेळी हे लावून प्रायव्हेट पार्ट
स्वच्छ करायचा, याच्यामुळं रॅश होणार नाही.
तेव्हा असं एक छोटंसं व्ही वॉश प्लस मुलींना नक्की घेऊन द्या. याच्यावर असे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत कसं वापरायचं काय नाही ते, ते बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर या वयामध्ये अंडर आर्म्समध्ये आणि प्रायव्हेट पार्टवर हेअर येत असतात, मुलींना ते नको असतात, तर तेव्हा एक हेअर रिमूव्हर नक्की घेऊन द्या. बाजारात बऱ्याच ब्रँडचे हेअर रिमूव्हर आहेत, पण मी हा ब्रँड वापरते. तर याच्यासोबत हे हेअर रिमूव्हर क्रीम तर आहेच, पण याच्यासोबत फ्री हे एक सीरम येतं जे की हेअर रिमूव्ह करून झाल्यानंतर हे सीरम लोशन टाईप आहे, लावलं तर एकदम आग होत नाही किंवा काहीच कुठला त्रास होत नाही हे रिमूव्ह झाल्यानंतर. त्याच्यामुळं हे वापरते मी, काहीही साईड इफेक्ट वगैरे नाहीत याचे आणि चांगलं आहे हे वापरायला. त्याच्यानंतर कधी कधी घाईमध्ये हे हेअर रिमूव्हर क्रीम वापरायचं नसेल किंवा नको वाटत असेल तर अशा प्रकारचं एक रेझर नक्की ठेवा, एमर्जन्सीला कामी येतं.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे हे एक रेझर आहे जे की फेसवर म्हणजे अप्पर लिपला हेअर येतात तर ते नको असतात मुलींना, तर ते रिमूव्ह करायला असं एक हेअर रिमूव्हर नक्की ठेवा. आणि हे वापरायचं कसं तर थोडंसं क्रॉस धरायचं आणि रिमूव्ह करायचे, असं उभं धरायचं नाही, थोडंसं क्रॉस धरायचं म्हणजे इझिली हेअर रिमूव्ह होतात. तर हे अप्पर लिपचे हेअर किंवा फेसवर जे हेअर येतात अनवॉन्टेड ते काढण्यासाठी खूप युजफुल आहे. तर असं एक रेझर नक्की घेऊन द्या. शिवाय आईनेही स्वच्छतेच्या गोष्टी मुलीला सांगितल्या पाहिजेत, थोड्या थोड्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. कुठलीही नवीन गोष्ट कशी वापरायची, थोडक्यात हे रेझर कसं वापरायचं किंवा हेअर रिमूव्हर क्रीम कशी वापरायची, व्ही वॉश प्लस कसं वापरायचं, हे सुद्धा सगळं सांगितलं पाहिजे. स्वच्छतेची काळजी घ्यायला सांगितलं पाहिजे. तर हे सगळं सामान मुलींचं वेगवेगळं ठेवा, असे पाऊच घ्या त्याच्यासाठी छोटे छोटे, जे हेअर रिमूव्हर क्रीम किंवा रेझर आहेत हे सगळं एका पाऊचमध्ये ठेवून बाथरूममध्ये हा पाऊच ठेवला तर सापडायला मुलींना अगदी सोपं जातं. मूड स्विंगमुळं त्यांची चिडचिड होणार नाही गोष्टी जागच्या जागेला सापडल्या तर. आता पुढची गोष्ट बघूया. हे काही इथे मुलींना या वयामध्ये स्किन कोणाची ड्राय असते, कोणाला ऑइली असल्यामुळं पिंपल्स येतात, तर खूप महत्त्वाचं आहे आपल्या त्वचेची काळजी घेणं, खास करून चेहऱ्याची. मुलींना पुरळ वगैरे नको असतात, तर त्याच्यासाठी एक छान कुठला तरी आयुर्वेदिक फेस वॉश घेऊन द्या. त्याच्यानंतर ब्लॅक हेड खूप येत असतात मुलींना नाकावरती, तर त्याच्यासाठी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा स्क्रब करायला सांगा किंवा तुम्ही पहिल्यांदा त्यांना शिकवा कसा करायचा स्क्रब. त्याच्यानंतर स्किन ड्राय किंवा ऑइली असेल त्याच्यानुसार एखादा मॉइश्चरायझर किंवा आयुर्वेदिक फेस क्रीम वगैरे घेऊन द्या. हे सगळं छोट्या छोट्या गोष्टी शिकवणं हे आईचं काम असतं आणि त्या शिकवल्या पाहिजेत. अल्लड वयामध्ये मुलींना काही कळत नाही, आईच्या मदतीची खूप गरज असते, तेव्हा आईने या छोट्या छोट्या गोष्टी शिकवणं खूप गरजेचं आहे. अंडर आर्म्समध्ये या वयामध्ये घाम येतो खूप खेळल्यानंतर, त्यामुळं स्मेल येतो, त्याच्यामुळं एखादा परफ्यूम घेऊन द्या. आणि या वयामध्ये मेकअपचं वगैरे खूप वेड असतं, नॅचरल आहे ते, त्याच्यामुळं बेसिक गोष्टी काजळ, एखादी लिपस्टिक, पावडर हे सुद्धा घेऊन द्या. आणि हे सुद्धा सामान त्यांचं त्यांचं वेगळं ठेवा. या वयामध्ये स्वतःच्या वस्तू स्वतः वापरायची सवय लागली की छान सवय आहे ती, दुसऱ्या कोणाच्या वस्तू वापरत नाहीत. वयात आल्यानंतर हार्मोन्समध्ये खूप बदल होत असतात, त्याच्यामुळं अगदी बारकाईने सगळ्या गोष्टी आईने नीट व्यवस्थित समजावून सांगितल्या पाहिजे. आजकाल आपण बघत आहोत की बाहेरच्या जगामध्ये अगदी लहान वयातल्या मुलींकडे सुद्धा वाईट नजरेने बघतात, तर वयात आल्यानंतर मुलींना या सगळ्या गोष्टी बारकाईने समजावून सांगा. तसेच आजकाल स्कूलमध्ये गुड टच, बॅड टच या गोष्टी शिकवल्या जातातच, पण खूप डिटेलमध्ये कोणी सांगत नाही. तर आईने या गोष्टी मुलीला खूप डिटेलमध्ये सांगितल्या पाहिजे, जेणेकरून तिचं भविष्य अगदी छान, आनंदी, सुखकर होईल. तर मला जेवढ्या गोष्टी माहिती आहेत तेवढ्या सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.